एनडीएचा प्रमुख घटक पक्ष असलेल्या जेडीयूच्या एका नेत्यानं एकनाथ शिंदे या शब्दाची जी व्याख्या केली ती एकनाथ शिंदे यांची राजकीय लायकी काढणारी होती का? आणि ज्यावेळी हे केसी त्यागी जेडीयूचे ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदेच्या संदर्भात बोलत होते, अगदी एकनाथ शिंदेंना सामान उचलणारा, प्रस्थापितांच्या विरोधात विद्रोह करणारा, म्हणजे त्यांच्या ठिकाणी शौर्य आणि पराक्रम नसलेला, अशा इथपर्यंत त्या ज्यावेळी बोलत होते त्यावेळी भाजपचे प्रवक्ते असलेले धनंजय गिरी एका शब्दानंही त्या केशी त्यागींना त्यांनी त्यांच्या बोलण्याला आक्षेप घेतला नाही किंवा त्यांनी त्यांचं बोलणं खोडून काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. का एकनाथ शिंदेंची आता एनडीएला म्हणजे या मोदी सरकारला आता खरंच गरज उरलेली नाही की काय, याविषयी आपण सविस्तर अशी चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिल्यांदा जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, या सबसे बडा सवाल गरिमा सिंहचा न्यूज 24वर असतो. या कार्यक्रमामध्ये बिहारच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये म्हणजे जे घडतंय बिहारमध्ये त्या नितीश कुमारांची आणि एकनाथ शिंदेंची तुलना या गरिमा सिंह यांनी केली आणि या गोष्टीला हे जे जेडीयूचे प्रवक्ते असलेले केसी त्यागी यांनी तीव्र शब्दामध्ये आक्षेप घेतला आणि तो आक्षेप घेत असताना त्यांनी एकनाथ शिंदेंच्या संदर्भात जे काही भाष्य केलं ते अक्षरशः एकनाथ शिंदेंची लायकी काढणारच होतं. ते म्हणजे ते म्हणाले की नितीश कुमार आणि एकनाथ शिंदे यांची तुलनाच होऊ शकत नाही. नितीश कुमारांनी आजवर 1995 पासून जे जेडीयूच्या विरोधामध्ये लढून मिळवलंय ते त्यांच्या शौर्य आणि पराक्रमाच्या बळावर मिळवलेलं आहे. आणि आज राजकारणामध्ये बिहारमध्ये आणि देश पातळीवर ज्या नितीश कुमारांचं जे स्थान आहे ते त्यांच्या पराक्रमाचं आहे, ते शौर्याचं आहे आणि ते त्यांनी कमावलेलं आहे. पण एकनाथ शिंदेंचं तसं नाही आहे. एकनाथ शिंदे या शब्दाची व्याख्याच त्यांनी केली. ते म्हणाले प्रस्थापित नेत्याच्या विरोधामध्ये विद्रोह करून काहीतरी मिळवणाऱ्या गोष्टीचं नाव एकनाथ शिंदे हो. त्यामुळं एकनाथ शिंदेंची आणि नितीश कुमारांची तुलनाच होऊ शकत नाही. आणि जर हेच त्यांचे शब्द त्यांच्याच तोंडून जर ऐकलं तर तुम्हाला लक्षात येईल की हे केसी त्यागी एकनाथ शिंदेच्या संदर्भात काय म्हणाले.
कि नीतीश कुमार शिंदे नहीं है। शिंदे स्थापित नेतृत्व के खिलाफ विद्रोह करके कोई चीज पाने वाली चीज का नाम है। नीतीश कुमार ने अपने शौर्य और पराक्रम से पहले आरजेडी से लड़ करके और ये मुकाम पाया है। शिंदे किसी मालिक का नाम नहीं है। मालिकों के यहाँ से कुछ सामान पमान ले जाएं उठा करके, उसका नाम शिंदे है।
म्हणजे जर एकनाथ शिंदे हे आपल्या मालकाच्या दुकानातलं सामान उचलणार आहेत, म्हणजे एकनाथ शिंदे त्या आता जी शिवसेना त्यांच्याकडे आहे, तो पक्ष आहे, त्या पक्षाचे मालक एकनाथ शिंदे आहेत असं केसी त्यागी मानायला तयार नाहीये. म्हणजे केसी त्यागींचं म्हणण्यानुसार की एकनाथ शिंदे यांनी आपल्या मालकाच्या दुकानातली काही सामान उचलून ते माझंच आहे असं म्हणतायत. म्हणजे याचा अर्थ एकनाथ शिंदे आणि नितीश कुमार यांची तुलनाच होऊ शकत नाही. म्हणजे एकनाथ शिंदे हे आपल्या मालकाच्या दुकानातलं काही सामान उचलून म्हणजे उचलणारे ठरतात, म्हणजे केसी त्यागी यांच्या म्हणण्यानुसार. पण केसी त्यागी म्हणजे कोण? नितीश कुमारांचे प्रवक्ते. पण हे नितीश कुमार, चंद्रबाबू नायडू आणि एकनाथ शिंदे या तिघा जणांच्या बळावरती ते एनडीएचं सरकार आहे म्हणतात ना दिल्लीमधलं. पण एनडीएच्या या सरकारला म्हणजे या भाजपला खऱ्या अर्थानं या एकनाथ शिंदेची गरजच उरलेली नाही की काय, असं चित्र स्पष्ट दिसायला लागलंय. कारण एकनाथ शिंदेच्या संदर्भात केसी त्यागी ज्यावेळेस ते या एकनाथ शिंदेच्या त्या राजकीय कृतीचे आणि त्यांच्या राजकीय पराक्रमाचे वाभाडे काढत होते, त्यावेळी भाजपचे प्रवक्ते असलेले धनंजय गिरी यांनी एका शब्दाने सुद्धा आक्षेप घेतला नाही हो. धनंजय गिरी अक्षरशः शांत बसून होते. त्यांनी केसी त्यागींचा एकही म्हणणं एकनाथ शिंदेच्या संदर्भातलं की ते एका घटक आपल्या एनडीए मधल्या एका मोठ्या घटक पक्षाच्या संदर्भात बोलतायत असं जरी ते म्हणाले असते तरी चाललं असतं. पण धनंजय गिरींनी या केसी त्यागींच्या एकनाथ शिंदेवर केलेल्या टीकेला एक काडी मात्र आक्षेप घेतला नाही, ते म्हणणं खोडून काढण्याचा प्रयत्न सुद्धा केला नाही. याचा अर्थ भाजपला आता या एकनाथ शिंदेची गरज नाहीये का? म्हणून तर या राज्यामध्ये सुद्धा बघा ना, ज्या ज्यावेळी प्रत्येक गोष्ट एकनाथ शिंदेंना जी मिळाली आतापर्यंत ती संघर्षातूनच मिळाली किंवा त्यांना मागूनच घ्यावी लागली, त्यांना काहीच असं मिळालेलं नाही. म्हणजे त्यांचं आणि त्यांनी त्यांच्या मंत्रिपदाच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये जेवढ्या काही योजना आणल्या होत्या त्या सगळ्या भाषणात गुंडाळल्या बी जात होत्या. आणि आता एकनाथ शिंदेचं स्थान राज्यातलं जे आहे ते सगळ्यांना, कारण प्रत्येक वेळी त्यांना दरे गावामध्ये जाऊन बसावं लागतं आणि तेव्हा त्यांना त्यांना त्यांचं म्हणणं मान्य करून घ्यावं लागतं. म्हणजे अक्षरशः ते पालकमंत्रीपद असो किंवा त्यांच्या त्या काही योजना गुंडाळलेल्या, म्हणजे त्यांचा आनंदाचा शिधापासून तर त्यांच्या सगळ्या ते सिडकोचे प्रकल्प, मुंबई महानगरपालिकेतले प्रकल्प सगळे गुंडाळून ठेवलेत. म्हणजे एकनाथ शिंदेची ते लाडक्या बहिणीला सुद्धा लाखोंच्या संख्येनं लाडक्या बहिणी बाहेर काढल्यात. म्हणजे लाडकी बहीण एकनाथ शिंदे ही स्वतःची म्हणत होते, पण ती सुद्धा या देवेंद्र फडणवीसांच्या सरकारनं ती सुद्धा बाहेर काढलेली. म्हणजे एकनाथ शिंदेचं जिथं जिथं राजकीय खच्चीकरण करता येईल तिथं तिथं आता भाजपा करताय का? म्हणजे मिशन 2029च्या दिशेनं भाजपची पावलं पडतायत का? आणि एकनाथ शिंदेची गरज आता संपली आहे का? आणि या जेडीयूच्या नेत्यानं या एकनाथ शिंदेंची लायकी जी काढली ती लायकी काढण्याला भाजपचं अनुमोदन होतं का, आणि असेल तर ते का, याविषयी आपलं काय मत आहे कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.